नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुमच्याबरोबर सांडग्या मिरच्यांची रेसिपी शेअर करणार आहे. सांडग्या मिरच्यांची रेसिपी तशी तर सगळ्यांनाच येते. माझ्या पद्धतीची जी सांडग्या मिरच्यांची रेसिपी आहे ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सांडग्या मिरच्या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. दही मिरची दह्यात घालून मसाला घालून ती वाळवली जाते उन्हात. तर आपण चला आता स्वयंपाकघरात जाऊया आणि सांडग्या मिरचीची रेसिपी माझ्या पद्धतीची ती बघूया. सांडग्या मिरच्या करण्यासाठी ॲक्च्युली या छोट्याच मिरच्या आपण वापरतो नेहमी. मोठ्या मिरच्या माझ्याकडे होत्या, यांची पण मी करत असते. हे मी असं पोट फोडून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ही दिसत असेल तर, किंवा मग ही बघा, हिच्या पण असं थोडंसं जितक्या मला बिया काढता येतील तेवढ्या बिया काढून मी या घेतलेल्या आहेत आणि या थोड्या मोठ्या मिरच्या घेतल्या. तर काही या आणि काही त्या. आता सांडग्या मिरचींमध्ये घालण्यासाठी मी काय वापरणार आहे तेवढं तुम्हाला सांगते. ही धण्याची पावडर आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, त्यानंतर हा लिंबाचा रस आहे, हळद, मीठ, ही भाजलेल्या मेथीची पावडर आहे, हा हिंग आहे आणि या मिरचीतल्या काढलेल्या बिया आहेत, कारण या तिखट असतात. आता त्या मिरच्यांच्या सालांमध्ये एवढा तिखटपणा नसतो, मग वाळल्यानंतर आणखीन त्याचा तिखटपणा कमी होतो, म्हणून थोडंसं आपण हे करून घेतलं आहे. तर आता काय करूया, तर आपण आधी मसाला तयार करून घेऊ. आपल्याला काही आज गॅस लावायचा नाही आहे. हा मसाला तयार करण्यासाठी मी आधी हा मसाला घेते. मसाला म्हणजे ही मी धण्याची पावडर घेतलेली आहे. नंतर यामध्येच जिऱ्याची पावडर फार तीव्र असते, त्यामुळे अर्धीच जिऱ्याची पावडर मी इथे वापरते आहे. या थोड्याशा ज्या मिरच्या आहेत त्यांच्या बिया मी थोड्या वेळात टाकते. तिखटपणा आला पाहिजे, आपण काही लाल तिखट टाकणार नाही आहोत मिरची असल्यामुळे. त्यानंतर ही भाजलेल्या मेथीची पावडर ही हवी. त्यानंतर आपण टाकतोय थोडासा हिंग, मग आपण घेतोय हळद आणि आता आपण घेतोय मीठ. मीठ म्हणजे थोडंसंही किंचित जास्त असलं तरी चालतं, कारण वाळल्यानंतर त्या मिरचीला मीठ येतं. आता मी हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे थोडंसं. मुख्य म्हणजे याला ओलं करावं लागेल, तर ओलं करण्यासाठी मी आता आज लिंबाचा रस वापरणार आहे. आपण या मिरच्या काढून घेऊया यामध्ये आणि यात भरूया.
आता हे ओलं करून घेण्यासाठी मी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकते. साधारणपणे अशी घट्ट हे करून घ्यायची, जास्त हे नाही करायचं त्याला. आणि याची चव घ्यायची भिजवल्यानंतर. आपल्याला वाटलं तर आपण परत यात थोडं मीठ घालू शकतो, कारण आपण लिंबाचा रस घालतोय. यात दही पण टाकलं जातं. आता हा लिंबाचा रस जेवढा हवा होता याच्यात तेवढा टाकला आहे, तरी हे काही ओलं झालं नाही आहे. तर आपण आता बघूया. याच्यात थोडासा पाण्याचा शिपका मला द्यावा लागेल, कारण हे आपण वाळवणार आहोत नंतर उन्हामध्ये, ते पाणी उडून जाईल. पण याला मिक्स करण्यासाठी आता हा अगदी खूप छान असा मसाला तयार झाला आहे. याची चव मी बघते घेऊन. मीठ यात कमी वाटतं. आता मी थोडंसं पाणी घेऊन येते आणि पाण्याने आपण थोडंसं त्याला ओलं करूया. अक्षरशः 1 चमचा 2 चमचे असं पाणी घालत जायचं आणि ओलं करत जायचं. हे पुन्हा 2 चमचे पाणी मी घेतलं याच्यात, कारण वाळल्यानंतर यातलं मीठ तरळतं. मुख्य म्हणजे हा जो मसाला आहे हा मिरचीमध्ये चिटकला पाहिजे.
आता हा मसाला हातात येतोय, अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता आपण पुन्हा मी याची थोडी चव घेणार आहे, कारण आपण लिंबाचा रस जेवढा हवा होता याच्यात तेवढाच टाकला, तेवढ्या रसात काही हे भिजलं नाही, त्यामुळे आपण पाणी लावलेलं आहे. पाण्याने याचं बाइंडिंग होईल व्यवस्थित आणि सगळ्यात महत्त्वाचं ते मिरचीमध्ये चिटकेल. त्यानंतर मिरच्या त्याला मसाल्याला धरून मिरच्या वाळल्या की तुम्हाला भरून ठेवता येते. बरेचदा तो निघतो पण असं काही नाही आहे, पण ते भरताना घट्ट भरला तर मग नाही निघत. आता व्यवस्थित झालं आहे सगळं. मी आता हात धुवून येते आणि आपण आता मिरच्या भरूया. मिरच्या भरून झाल्या की मी सगळ्या तुम्हाला दाखवते. आपली ही मसाला मिरची तयार झाली आहे. ही मिरची मी अशी दाबून भरलेली आहे, ही बघा, आणि ही मोठी मिरची मी अशी दाबून भरलेली आहे. थोडीशी अजून अशी दाबता येते. ही वाळली की याच्या आतमध्ये हा मसाला घट्ट बसतो, म्हणून खूप पातळ करायचं नाही, नाहीतर वाळला की मसाला भुरभुरू खाली पडून जातो. आता हा असा घट्ट आपण दाबून भरला. ह्या खूप जुन्या मिरच्या आहेत आलेल्या, या मिरच्यांमध्ये म्हणजे माझ्याकडे आलेल्या आहेत, या दही मिरच्या आहेत, दह्यामध्ये फक्त वाळवलेल्या, यात मसाला नाही आहे. तर ही दही मिरची आणि ही मसाला मिरची, मी दोन्ही मिरच्या तुम्हाला दाखवल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. या मिरचीत मसाला राहतो, खूप जोरात तुम्ही आपटधोपट केला तर ती मिरचीतला मसाला निघतो, पण जर त्या सांभाळून ठेवल्या तर त्या टिकतात. आणि या मिरच्या 8-15 दिवस तरी उन्हामध्ये छान वाळवायच्या, धक्का न लावता. एकदा त्या वाळल्या आणि सेट झाल्या की मग त्यात तो मसाला छान राहतो. तर ही माझी पद्धत आहे. लिंबाचा रस हळूहळू तो असा छान उभरून येतो, मीठ त्यातलं उभरून येतं आणि मिरची खूप छान लागते. अगदी लहान मूलसुद्धा 10 ते 12 वर्षाचं ही मिरची आनंदाने खाऊ शकतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए आपकी ओल्डी गोल्डी को. अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी मनापासून पाहिली.